श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि श्रावण महिन्याच्या सुरुवातीचा आदला दिवस तो म्हणजे अमावस्या. त्यालाच आपण दश अमावस्या असं म्हटलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी या दिवशी गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं, परंतु गटारी अमावस्या नसून तो शब्द चुकीचा आहे, तर गतहारी असा हा शब्द आहे. तर या दिवशी दीपपूजन केलं जातं. तर आपल्या घरातील जे काही दिवे असतील, जुने पंतीचे पंत्या, तांब्याचे किंवा पितळाचे किंवा चांदीचे जे काही दिवे असतील तर त्यांना आजच्या दिवशी स्वच्छ करून सायंकाळच्या वेळेला आपल्याला त्याची पूजा करायची आहे. तर जे आपण दिवे अंधारातून उजाडाकडे आपल्याला प्रकाशित करता अशा दिवांचा आपल्याला या दिवशी पूजन करायचं. तर सर्वात महत्त्वाचं, ही पूजा आपल्याला संध्याकाळी 6च्या नंतर करायची आहे. तर ह्या वेळेत आपण केव्हाही करू शकतो. तर पूजा करताना सर्वात पहिले आपल्याला एक पाट ठेवायचा, त्याच्यावरती आपल्याला एक वस्त्र टाकून थोडेसे तांदूळ आणि त्याच्यावरती आपल्याला ज्या काही आपल्या समया निरंजना असतील त्या ठेवायच्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला जोडवात म्हणजे 2 वाती एकत्र करून आपल्याला त्यात त्या पंत्यांमध्ये समयामध्ये ठेवायच्या. आणि जे काही तेल असेल तर शक्यतो अमावस्या असल्यामुळे शक्यतो तिळाचं किंवा मोहरीचंच तेल वापरावं आणि जर नसेल तर तुम्ही इतर कोणतंही तेल वापरू शकता. तर यानंतर थोडंसं फुलांनी सजवून धूपदीप करून घ्यावं आणि या सर्व दिव्यांना ओवाळण्यासाठी कणकेचे 5 दिवे बनवावे आणि त्या 5 दिव्यांनी आपल्या ज्या काही समया आहे त्या समयांना ओवाळून घेणे. तसंच आजच्या दिवशी दीप अमावस्येच्या दिवशी घरातील जे काही लहान मुले असतील तर त्या मुलांचं आजच्या दिवशी औक्षण केलं जातं, म्हणजेच ओवाळलं जातं. तसेच या दिवशी सकाळी स्नानामध्ये पंचगव्य घ्यावे आणि शक्य नसल्यास तर मग तुम्ही गंगाजल घेऊन स्नान करावे. त्यानंतर घरात एक आसन घेऊन आणि एक अगरबत्ती प्रज्वलित करावी आणि दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्रचं पठण करावे आणि आपल्या पितरांचं स्मरण करावे. त्यानंतर आपले जे काही हातपाय धुवून मगच नंतर आपल्याला देवपूजा करायची. तर म्हणजे देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला पितृस्तोत्र वाचायचं, तरी याने आपला जो काही पितृदोष असेल तो नक्कीच दूर होतो. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आजच्या दिवशी शक्यतो श्राद्ध, तर्पण या गोष्टींना खूप काही महत्त्व आहे. दान धर्म नक्की करावे. तसेच सायंकाळच्या वेळेला आपल्याला 3 तिळाच्या तेलाचे दिवे लावायचे. तर एक म्हणजे आपल्या घरातील दरवाजासमोर, तर यासाठी की आपल्या घराच्या समोर पितरांचं वास्तव्य असतं, तर त्यासाठी आपल्याला लावायचं. आणि दुसरा म्हणजे तो आपल्या घरातील जो काही माठ असेल, पाण्याचा हंडा असेल किंवा तुमचा एखादा ॲक्वागार्ड वगैरे असेल, तर त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याजवळ आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण पिण्याच्या पाण्याजवळ आपल्या घरातील पितृ जे असतात त्यांचा सदैव तिथे वास असतो, त्यामुळे आपल्याला माठाजवळ दिवा लावायचा. आणि तिसरं म्हणजे आपल्याला एक तुळशीला दिवा लावायचा आहे. तर या 3 ठिकाणी अमावस्येच्या दिवशी नक्की दिवे हे प्रज्वलित करावे. आणि गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे या दिवशी, तर गुरुपुष्य अमृत योग म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्ही कोणतीही गोष्ट जरी खरेदी केली तर तिचं फळ हे नक्कीच चांगलं मिळतं. मग तुम्ही एखादी जमीन खरेदी करा किंवा प्लॉट खरेदी करा किंवा तुम्ही सोनंही घेऊ शकता. तर ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी कमीत कमी
ज्यांना शक्य असेल त्यांनी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा आपल्याला जेवढं होईल तेवढं यथाशक्ती दान नक्की करावं, कारण त्याचं पण पुण्य खूप हे मिळतं आणि आपला पितृंचा दोषही दूर होतो. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.